अंबड पोलीस ठाण्याच्या गुन्हा शोध पथकानं केवळ 8 तासांमध्ये खून आणि जबरी चोरी प्रकरणी चार आरोपींना जेरबंद केलं. या प्रकरणामध्ये दोन आरोपींसह दोन विधी संघर्षग्रस्त बालकांचा समावेश असून त्यांनी एका तरुणाची हत्या करून पलायनासाठी मोटरसायकल चोरी केली होती. होळीच्या दिवशी संध्याकाळी सुमित सुनील देवरे, वय वर्ष 20, राहणार अंबड याच्यावर जुना वाद उकरून धारदार शस्त्रानं वार करण्यात आले होते. यात देवरे याचा मृत्यू झाला होता. या गुन्ह्यामध्ये आरोपींमध्ये अरुण वैरागर, प्रसाद रेवगडे आणि त्याच्या दोन साथीदारांचा समावेश होता. या प्रकरणी अंबड पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला. दरम्यान संशयित आरोपी हे घटनास्थळावरून पसार झाले होते. मात्र पोलीस निरीक्षक राकेश हांडे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हा शोध पथकानं प्रयत्न करून अवघ्या 8 तासात आरोपींचा माग काढत मुंबई आग्रा हायवेवरील राणेनगरला चारही आरोपींना ताब्यात घेण्यात आलं. याबाबत पत्रकार परिषदेत पोलीस उपायुक्त मोनिका राऊत यांनी अधिक माहिती दिली.
काल अंबड पोलीस स्टेशन या ठिकाणी एक खुनाचा गुन्हा दाखल झाला होता आणि त्याच्यानंतर त्याच आरोपींनी एका मुलाला चाकूचा धाक दाखवून त्याच्याकडची गाडी हिसकावून घेतल्याबाबतचा जबरी चोरीचा देखील या ठिकाणी गुन्हा दाखल झाला होता. तर अशा दोन्ही गुन्ह्यातील आरोपी हे अंबड पोलीस स्टेशननी उल्लेखनीय कामगिरी करत अंबड पोलीस स्टेशनचे सर्व अधिकारी आणि डीबी स्टाफ यांनी उत्कृष्ट कामगिरी केलेली आहे आणि 8 तासामध्ये चारही आरोपींना ताब्यात घेतलेला आहे. त्यापैकी 2 या ठिकाणी जुवेनाईल आहेत, जे ताब्यात घेतलेले आरोपी आहेत त्याच्यामध्ये अरुण वैरागर आणि प्रसाद रेवगडे अशा आरोपींची या ठिकाणी नावं आहेत. जो मयत मुलगा आहे त्याचं सुनील सुभाष देवरे असं या ठिकाणी नाव आहे. त्याला मारण्याबाबत या ठिकाणी अधिक चौकशी केली असता जुन्या भांडणाच्या कारणावरून त्यांना या ठिकाणी मारहाण झालेली आहे आणि त्याच्यामुळे त्याचा खून केल्याचं लक्षात आलेलं आहे. सर्व आरोपी हे मुद्देमालासह व पुराव्यानिशी अंबड पोलीस स्टेशनच्या ताब्यामध्ये आहेत.
ही उल्लेखनीय कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. पोलीस निरीक्षक सुनील पवार, पोलीस निरीक्षक जयंत शिरसाट, पोलीस उपनिरीक्षक जनकसिंग गुनावत, पोलीस उपनिरीक्षक नितीन फुलपगारे, पोलीस उपनिरीक्षक संदेश पाडवी, पोलीस हवालदार उमाकांत टिळेकर, राहुल जगजाप, मयूर पवार, तुषार मते, स्वप्नील जुंद्रे, सागर जाधव, प्रवीण राठोड, अनिल गाढवे, सचिन करंजे, समाधान शिंदे, संदीप भुरे, दीपक निकम, योगेश शिरसाट, जितनाथ बागर्जे, विष्णू जाधव, गणेश कोठुळे, संदीप डावरे यांनी ही कामगिरी केली असून या गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस निरीक्षक सुनील पवार आणि यांच्या टीमनं ही मोहीम यशस्वी केली. पुढील तपास पोलीस निरीक्षक सुनील पवार करत आहेत. वेद न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, अंबड.